आमची ही जी मंडळी होती, सोयराबाई, बहिणाबाई या नव्हे, त्या कान्होपात्रा होते, नामदेव होते, त्या मंडळींनी मध्ये जी मिरासदारी होती ना, ब्राह्मण, आपण त्यांना सांगणार मग ते देवाला, तर मग ते होते ना, ते सगळे काढून टाकलं. आम्ही डायरेक्ट देवाशी बोलतो. हे नामदेवानी जे सुरू केलं. आणि मग त्याच ब्राह्मणातले मग ज्ञानेश्वर आहेत, त्यांना उच्चपदी बसवलं, त्यांना सामावून घेतलं, ज्यावेळी समाजाने त्यांचा धिक्कार केला होता. आपल्याकडे केवढी मोठी माणसं आहेत. आता हे जे आहे ना तू आता सुरू केलेलं एकमेकाच्या सहकार्यानं, राजकारणामध्ये हे शक्य नाही, नाही का? आपण एकमेकाच्या सहकार्यानं हल्ली चाललंय म्हणा. आपला सगळा वारसा आपण जर मागचा बघितला ना, इतका कमालीचा आहे आपल्याकडे. आपण का नाही थोडीशी फुंकर घालून ती धुरळा उडवत? फार आपल्याकडे आहे, खूप आहे. आपण ह्या नवीन सगळ्या कुठल्या गोष्टीच्या मागे का लागलोय मला कळत नाही. पूर्वी आपल्याला शेजार होता ना, वास यायचा तुमच्याकडे काय शिजवलं की आमच्याकडे, आमच्याकडे काही शिजवलं, एक वाटी तरी जायची तिकडनं इकडे यायची. हल्ली नाही राहिलं तेवढं. मला वाटतं पुन्हा नव्यानं स्थापित करणं ही आपली गरज आहे, जे तुम्ही करताय. हा तोच शेजार तू नवा तयार करतोयस आणि असंच करत राहा. मी तुझा थोरला काका आहे, मी पाहुणा नाही, मला तू केव्हाही डायरेक्ट फोन करून बोलू शकतोस. ब्राह्मणाला मधला काढून टाकायचा. आपण ज्या दिवशी ह्या जाती विसरू ना, ब्राह्मण्य म्हणजे सत्य शेवटी काय आहे, आणि जाती नाही नाहीशा होणार नाहीये याचा मला त्या दिवशी असं मी बसलं असताना विचार केला, जाती गेल्या सगळ्या गेल्या तरी सुद्धा तुमची प्राज्ञा काय, तुमची ताकद किती आहे, विचार किती करू शकता, हुशार किती आहे, त्याच्यावरनं तुमची योग्यता तर ठरणार. कोणीतरी पिऊन असणार, कोणी क्लर्क असणार, कोणी हेड क्लर्क असणार, मॅनेजर असणार, बॉस असणार, ह्या जातीच झाल्या की सत्य शेवटी. तुमच्या पात्र, तुमचा वकूफ काय आहे त्याच्यावर तुमची पात्रता ठरते. ज्याचा वकूफ जास्त तो मॅनेजर ठरतो, ज्याचा वकूफ कमी आहे तो पिऊन ठरतो. पण पुन्हा तिथे असं होतच की मला नाही कोणी आजपर्यंत जात विचारली, मला कधी हिंदू मुसलमानांमध्ये फरक नाही वाटला, मला नाही मराठा आणि बहुजन अजून कोण आणि ओबीसी कोण हे मला नाही कधी जाणवलं.
खरं तर मला तो हक्क आहे मागण्याचा, मी नाही मागितला. माझे जर ऍक्टिंग समजून घ्या म्हटलं का तुम्हाला मी, तिथे रक्त ओकायचंच असतं. पोचणार कसे तुमच्यापर्यंत? हा चेहरा घेऊन मी पन्नास वर्ष ह्या इंडस्ट्रीमध्ये राहू शकतो का? तर तो चेहरा नसतो महत्वाचा. सरते शेवटी तुम्ही काय करताय हे महत्वाचं. जयंताचा मुलगा तुला असण्याची गरजच नाही, तू नसतास तरी तू हेच केलं असतं. पण मुळामध्ये तुला त्यातून तुझ्या नशिबानं तो बाप आहे, त्यामुळे तुझ्यामध्ये त्यांनी ते रुजवलं. खूप कमी मंडळी आहेत रे अशी. राजकारणामध्ये माझे सगळेच मित्र आहेत, कारण कोणाकडे काही मागितलंच नाही आजपर्यंत, त्यामुळे मैत्री टिकून आहे. पण हे सातत्य मला अतिशय फार अभिमान वाटतोय तुझा. फक्त जो अस्खलितपणा तुझ्या बोलण्यातला आहे, मी विचार करत नाही माझा पुढचा शब्द कुठला येणार आहे, त्याचं कारण इतकी वर्ष गेलेली आहे, जे जे काय आमच्या वाट्याला आलंय त्याच्यामुळे. आम्ही पुरुष नाटक करत असताना त्याच्यामध्ये मी खलनायक पुरुषाची भूमिका करायचो. आम्ही शिवाजी मंदिरमध्ये प्रयोग करत असताना एकदा एका बाईनं जोडा फेकून मारला, कारण ते खलपुरुष तेवढाच वाईट होता तो. आणि नाटक संपल्यानंतर ती बाई झाली होती परदेशी अमेरिकेला, आणि साडेतीनचं त्यांचं काहीतरी फ्लाईट होतं. नाटक संपल्यावर आल्या, माफ करा मी जरा बाहवले आणि ते तुमचं कामच असं म्हटलं, माझी चप्पल म्हटलं ते मी सोविनियर म्हणून ठेवून देणार, म्हटलं मी ती नाही देऊ शकत. एनिवे, पण कसं होतं की तुम्ही इतकं प्रत्येकाने करायला पाहिजे की मग लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतात. आणि एकाच वेळी सगळ्या पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला करतात. तू बायको आहेस ना कोणाची तरी, मुलगी आहेस ना, आई आहेस ना, सुनी आहेस, त्या सगळ्या भूमिकेतून तुला नकळत तू जात असतेस, ते जायलाच लागत. आम्ही अतिशय कॉन्शियसली जातो, आज ही भूमिका करतो, ती भूमिका करतो. लोकांना भेटत राहणं, तुमचा तो जो हा अनुभव आहे. आमचा सनी देओलला मी एकदा तर म्हटलं की चार दिवस उपाशी आहे असा रोल करायचा असेल, त्याला उपाशी पण काय माहिती नाही, भूक काय माहिती नाही, तर त्याची चूक नाहीये. त्याच्या वडिलांपाशी सगळं होतं, आमच्याकडे नव्हतं, त्यामुळे आमच्या पदरी ती भूक आली. पण त्या भुकेनी आमच्या पदरामध्ये केवढं घातलं. काम करत असताना आम्हाला विचारच करावा लागत नाही. आम्हाला कधी डोळ्यामध्ये पाणी येण्यासाठी ग्लिसरीन नाही घालावं लागत. एखादी गोष्ट कुठली तरी आठवली की पटकन आमच्या डोळ्यात त्यात पाणी येतं. मग लोक म्हणतात वा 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 काय ऍक्टिंग करतो. ऍक्टिंग नसते ती. आम्ही आमच्या सगळ्या भावना विकत असतो. कधीतरी माझा मुलगा गेला, कधीतरी वडील गेले, आई गेले, अमुक झालं, तर आठवलं की पटकन डोळे भरतात आणि तुम्हाला वाटतं वा. काही नाही, सगळं सरते शेवटी प्रत्येकाच्या झोळीमध्ये खूप काहीतरी विचित्र असतात, खूप निखारे आहेत. भांडवल नाही करायचं, हसत राहायचं. रडक्या चेहऱ्यानं जर गेलो की कोणी तुम्हाला हॅलो म्हणत नाही.
झालं झालं काय नाही. मी कधी नेहमी म्हणतो की कुठला असाध्य रोग जर आपल्याला झाला कॅन्सर सारखा, मी त्याचे उपचार करणार नाही. आता बोलवले ना निघायचं, पुन्हा नवीन एक काहीतरी गाडी घेऊन पुन्हा परत यायचं. पण उगाच काहीतरी रडत खडत जगायचं तसं असं मस्त छान असा जगलो तसाच जगत राहायचं. आहे वेळ आहे दोन मिनिटाचं. कधीही बोलवा, कुठल्याही कारणासाठी बोलवा. पाण्याचं आपलं ह्या वर्षीचं तर उद्दिष्ट फार मोठं आहे आणि ते छान होईल. आपल्याला आता टाटा मोटर्स आहेत ते जॉईन झाल्यामुळे आपल्याकडे खूप खूप म्हणजे खूप पैशाची ददात नाही आहे, त्यामुळे काम खूप छान होत आहे. जाणीवपूर्वक मला ते सांगितलेलं आहे म्हणून मी ते हे बोलतोय की हे नशेचं प्रमाण जर मुलांनी, खरं सांगतो की मला एकेकाळी माफ करा पण मी सिगरेट ओढायचो, खूप वाईटरित्या सिगरेट ओढायचो. ज्या दिवशी माझी माझी एक बहीण, तिचा एकुलता एक मुलगा गेला म्हणून मी गोव्याला गेलो होतो आणि मध्ये ती खोकत होतो. ते सगळे सोपस्कार संपल्यानंतर आम्ही बसलो, ती डोळे सुजलेले तिचे रडून, आणि मग ती रडता रडता मला म्हणाली की अजून मी काय काय पाहायचोय. मला ते खोकला माझा थांबत नव्हता. मी एका दिवशी साठ सिगरेट ओढायचो, तीन पाकिटं वीसची ओढायचो. आंघोळ करताना सुद्धा असं. त्या दिवशी सिगरेट टाकली ती मी आता बावीस चोवीस वर्ष झाली. त्याच्या आधी ओढलीच नसती तर जास्त छान, शरीराची हानी झाली नसती. पण आज सुद्धा तुम्हाला खरं सांगतो, दोन तास सकाळी व्यायाम केल्याशिवाय मी काही खात नाही, रात्रीचा जेवत नाही आणि उत्तम तब्येत आहे. मी नेहमी म्हणतो ना, अजून कोणी दोन चार आले एखाद्या वेळी अजून घेऊ शकतो मस्तपैकी. त्याच्यासाठी ताकद इथे लागते, इथे फार कमी लागते. इथे तुम्ही अतिशय फर्म असाल आणि ते फर्म असण्यासाठी मग तुमची विचारधारा काय आहे. त्यामुळे तुला कधीही कशाची भीती वाटण्याचं कारण नाही, तू अप्रतिमच काम करणार आहेस. तर पुढच्या वेळी तुझ्या कुठल्या सल्लागार समितीवर तुम्हाला चिमटे काढायला जर मला घेतलं तर मी असेल. असं काही नाही, आपण छान करत असताना एखादी गोष्ट आपल्या कानाडोळा होतो, आपल्याकडनं चुकवतात, काहीतरी एक बोट ठेवणारा कोणीतरी पाहिजे. चांगलं तर तू करायला आहेस, जन्माला आहेस.
जाहीररित्या बोलावा न बोलावा, नको जाऊ दे, नंतर आपण जाताना बोलू. पुन्हा एकदा सांगलीकरांकडे मी तुमच्याकडे मी एकदा सांगतो, गेल्या वेळी मी आलो होतो. हा मनात ठेवून जा, काय ते काय काय काहीतरी गाडीत आपण बोलू, मग काय मनातलं आहे तर एकदा आलं की मग पुन्हा येऊन बोलतोच की. आपलं इथे कम्युनल राईट्स आल्या होत्या ज्यावेळी अं मिरजेला आणि सांगलीला, त्यावेळी इकडचे एस पी होते, त्यांनी मला सांगितलं की नाना तुम्ही येऊन बोला जरा. तर त्यावेळी मी सांगलीमध्ये आणि मिरजेमध्ये मिरजेमध्ये मी भर चौकामध्ये एक मोठं टेबल घेऊन, स्टूल घेऊन त्याच्यावर उभा राहून बोललो. मला आपलीच माणसं एकमेकांशी भांडतात त्यावेळी मला त्रास होतो. मला मृत्यूची कधीच भीती वाटली नाही, वाटणार नाही. मला एकदाच मरायला आवडेल, मला रोज रोज मरायला आवडत नाही. मी कुठल्याही पक्षाची मिरासदारी कधीही स्वीकारली नाही. पण त्यावेळी मी आलो, त्यावेळी मिरजेमध्ये आणि मी इथे बोललो, त्यावेळी दोन्ही मंडळींनी, मग ते हिंदू असतील मुसलमान, दोघांनीही ऐकलं आणि त्याच्यानंतर पुन्हा कधीही इथे कम्युनल राईट्स झाला. मी त्याला कारणीभूत आहे अशातला भाग नाही, पण मला असं वाटतं की तुम्ही तुमच्यामध्ये तेवढी ताकद असायला पाहिजे की तिथे जाऊन माझं काय होईल हा विचारच करायचा नाही. माझ्या समाजाचं काय चाललंय त्याचा विचार केल्यानंतर या सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या असतात आणि त्या आपण प्रत्येकाने स्वतःहून करायला पाहिजे. माझा विचार करण्याऐवजी आमचा विचार ज्यावेळी आम्ही सुरू करतो त्यावेळी हे सगळं असं प्रांगण होतं. पण बरं वाटलं की खूप दिवसांनी असं तुमच्याकडे आल्यानंतर नवीन नवीन चेहरे पाहायला मिळतात, नवीन लकबी पाहायला मिळतात, नवीन तऱ्हा पाहायला मिळतात, बोलता कसे, काय करतात. आणि मग तेच कुठेतरी सिनेमामध्ये वापरल्यानंतर तुम्ही म्हणता वा अगदी खरं वाटलं. खरं कुठे आहे, इथनंच चोरलेलं असेल, तुम्हीच शिकवता सगळं. त्यामुळे पुन्हा एकदा बोलायला मिळालं, फार बरं वाटलं. तुमचे आभार. तुम्हाला खूप वेळ थांबावं लागलं त्याच्याबद्दल माफ करा, पण माझ्या हातात नव्हतं ते वेळेवर पोहोचणं. ते विमान उडणार, मध्ये येणार, आणि एरवी विमानं विमानानं आपले तसे चोचले नसतात बरं, त्या वेळ नव्हता म्हणून, नाही तर आपण आपलं चालवत येतोय गाड्या. राम राम.
धन्यवाद.